The successful warrior is the average man with laser like focus. Yashasvi warrior हा एक सामान्य माणूस असतो ज्याचा फोकस लेझरसारखा तीव्र असतो. फोकस कसा असावा, तर त्यासाठी एक गोष्ट सांगते. एका मुलाला खूप अडथळे पार करत कसा तरी जगातील सर्वात प्रसिद्ध हॉवर्ड युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन मिळाली. हॉवर्ड युनिव्हर्सिटी प्रसिद्ध आहे ती तिच्या कठीण सिलेबससाठी, कोर्सेससाठी आणि स्पर्धेसाठी. म्हणजे तिथे ॲव्हरेज मार्क्स मिळवणंही एक आव्हान आहे. या मुलाला अनेक गोष्टींमध्ये रस होता, जसे बॉक्सिंग, रेसलिंग, डान्सिंग, ड्रामा आणि कविता करणं. याशिवाय या मुलाला पक्ष्यांमध्ये आणि त्याच्या वैशिष्ट्यांमध्ये इतका रस होता की त्याने कॉलेजच्या पहिल्याच वर्षात पक्ष्यांवर एक पुस्तक लिहून टाकलं आणि या पुस्तकाला सखोल समज आणि तांत्रिक माहितीसाठी बायोलॉजी विभागाने याची खूप प्रशंसा केली. मुलगा कॉलेजच्या स्पोर्ट्स टीममध्येही होता आणि ड्रामा क्लबमध्येही. तो दिवसभर एखाद्या ना एखाद्या कृतीमध्ये व्यस्त असे. तुम्हाला असे वाटत असेल की एवढं व्यस्त असूनही हा मुलगा हॉवर्डच्या कठीण कोर्सेसला कसंबसं पार करत असेल, पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे ह्या मुलाने अभ्यासात उत्कृष्ट गुण मिळवले. कोणाला असं वाटत असेल की हा मुलगा एखादा असामान्य, एक्स्ट्रॉर्डनरी हुशार मुलगा असेल, पण तो ॲव्हरेज होता. त्याच्या अभ्यास करण्याच्या आणि काम करण्याच्या पद्धतीमुळे तो हुशार वाटत होता आणि कमी वेळेतही तो सगळा अभ्यास पूर्ण करत होता. हा मुलगा होता Theodore Roosevelt. कल्पना करा, तुम्ही एवढे प्रोडक्टिव्ह आणि एनर्जेटिक आहात की तुमचं आयुष्य अनेक पिढ्यांना प्रेरणा देत आहे. अमेरिकेचे फॉर्मर प्रेसिडेंट Theodore Roosevelt यांनी त्याच प्रकारचे जीवन जगले. त्यांना master of focus, energy and discipline म्हणून ओळखलं जातं. रूझवेल्ट यांनी फोकस आणि बॅलन्स साधून ते एक असामान्य जीवन जगले. चला तर त्यांच्या आयुष्यातील चार तंत्रांचा अभ्यास करू, जे तुम्ही तुमच्या आयुष्यात अडॉप्ट करू शकता. Step 1, time blocking, the Roosevelt routine. Theodore Roosevelt यांनी त्यांचा दिवस व्यवस्थित आखला होता, ज्यामध्ये काम, अभ्यास, फिजिकल ॲक्टिव्हिटी आणि विश्रांती यासाठी काटेकोर ठरवलेले वेळेचे ब्लॉक तयार केले होते. यालाच टाईम ब्लॉकिंग असं म्हणतात. यामुळे वेळ वाया जात नाही आणि एका वेळी एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करणे शक्य होते. याचं गुपित म्हणजे वेळापत्रक पाळणे आणि विचलन टाळणे. जेव्हा तुमच्या मनाला नक्की माहीत असते की त्याला काय करायचे आहे, तेव्हा फोकस वाढतो.
Practical tips. तुमच्या दिवसाचे नियोजन करा, जिथे खास वेळ डीप वर्क, ब्रेक्स आणि ॲक्टिव्हिटीजसाठी ठेवता येईल. 30 मिनिटाच्या एकाग्रतेसह सुरुवात करा आणि हळूहळू वेळ वाढवा. शिस्तीशिवाय स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्याशिवाय शिस्त हे दोघेही विध्वंसक आहेत. हे तत्व तुमच्या वेळेच्या नियोजनासाठी वापरून पहा. Step 2, deep work, single minded focus. Roosevelt एका वेळी एका कामावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करण्यासाठी प्रसिद्ध होते. वाचन, लेखन आणि अभ्यास यामध्ये ते स्वतःला पूर्णपणे झोकून देत असत. याला डीप वर्क म्हणतात, जिथे तुम्ही ठराविक कालावधीसाठी पूर्ण एकाग्रतेने काम करता. यामुळे कमी वेळेत चांगले काम होते आणि त्याचे रिझल्ट्सही चांगले मिळतात. मल्टीटास्किंग टाळल्याने तुमचा मेंदू एका कामात पूर्णपणे गुंततो. त्यामुळे कामाची गुणवत्ता आणि वेग सुधारतो. प्रॅक्टिकल टिप: डिस्ट्रॅक्शन टाळण्यासाठी नोटिफिकेशन बंद करा आणि एकाग्रतेसाठी डिस्ट्रॅक्शन फ्री जागा निवडा. डीप वर्कसाठी पोमोडोरो टेक्निकचा वापर करा. Step 3, physical activity to recharge focus. Roosevelt यांना फिजिकल हेल्थ अँड मेंटल क्लॅरिटीमध्ये असलेल्या कनेक्शनवर विश्वास होता. त्यांनी बॉक्सिंग, हायकिंग आणि इतर फिजिकल ॲक्टिव्हिटीज दिनचर्येत समाविष्ट केले होते. शारीरिक हालचालींमुळे मन ताजेतवाने होते, ताण कमी होतो आणि एकाग्रता वाढते. दिवसात काही मिनिटांचा हालचालींसाठी ब्रेकसुद्धा तुमची ऊर्जा परत आणून देऊ शकतो. प्रॅक्टिकल टिप: दररोजच्या कामात तासांदरम्यान छोटे ब्रेक घ्या, जिथे तुम्ही अंग मोकळे करू शकता. चालणे, सायकल चालवणे किंवा व्यायाम यासारखी शारीरिक क्रिया तुमच्या रुटीनमध्ये समाविष्ट करा. Step 4, embrace leisure, the power of divergence. Roosevelt यांना मन ताजेतवाने करण्यासाठी अर्थपूर्ण विश्रांतीचे महत्त्व पटले होते. वाचन, लेखन किंवा निसर्गामध्ये वेळ घालवणे यासारख्या गोष्टींचा त्यांनी विश्रांतीसाठी उपयोग केला. अर्थपूर्ण विश्रांतीमुळे मानसिक थकवा टाळता येतो आणि क्रिएटिव्हिटी वाढते, ज्यामुळे तुम्ही कामात फ्रेश माइंडसेटने परत येऊ शकता. नियोजित विश्रांतीमुळे मानसिक थकवा टाळता येतो आणि दीर्घकालीन एकाग्रता वाढते. प्रॅक्टिकल टिप: रोजच्या रुटीनमध्ये मनाला आराम देणाऱ्या छंदासाठी वेळ काढा. विश्रांती अर्थपूर्ण ठेवा, जसे काहीतरी नवीन शिकणे किंवा क्रिएटिव्ह गोष्टींमध्ये सहभागी होणे. रूझवेल्ट प्रेसिडेंट असतानाही ते दर आठवड्यात अनेक पुस्तकं वाचत असत, जे त्यांची प्रोडक्टिव्हिटी वाढायचं गुपित होतं. तर तुम्ही time blocking, deep work, physical activity and embrace leisure ह्या पायऱ्या वापरून तुमचं उद्दिष्ट गाठू शकता. तुम्हीही एक असामान्य जीवन जगू शकता. तुमच्याकडे जे आहे, ज्या ठिकाणी आहात, तेथे जे सुरू करू शकतात ते करा.
एकाग्रता म्हणजे फक्त अधिक काम करणं नव्हे, तर एकाग्रता म्हणजे जे खरोखर महत्त्वाचे आहे ते ठाम निश्चयाने करणे. तुमची एकाग्रता साधा आणि तुमचं भविष्य तुमच्या हातात असेल.